पाहता, सत्यदर्शन राज ठाकरे यांचा गजनी झाला असं आम्हाला वाटत एक काळी राज ठाकरे यांची भाषण म्हणजे अख्खा महाराष्ट्र त्यांच्या भाषणाला उत्सुक होता विरोधक सुद्धा त्यांची भाषण ऐकत होते पण आज अशी परिस्थिती झाली की राज ठाकरे एक प्रकारे चेष्टेचा जा विषय झालेला आहे राज ठाकरे यांचं भाषण कोणीही मनावर घेत नाही फक्त कर्मणूक आणि मजा बघण्यासाठी फक्त राज ठाकरेचं भाषण बघतात त्या भाषणामध्ये राज ठाकरे यांनी उद्धव सावर टीका केलेली आहे आणि आमच्या सुष्माताई अंधारे यांच्यावर टीका केलेली आहे सत्तावीस वर्षापूर्वीचा व्हिडिओ काढून तो पब्लिक समोर दाखवलेला आहे रे तो व्हिडिओ आता राज ठाकरे सत्तावीस वर्षापूर्वीचा तुम्ही व्हिडिओ दाखवता यावरून तुमच्या बुद्धीची क्यू येते आम्हाला सुषमादा अंधारे ज्यावेळेस कुठल्या राजकारणात नव्हत्या काही नव्हत्या त्यावेळेस त्यांनी सत्तावीस वर्षापूर्वी एका कुठल्या कार्यक्रमामध्ये केलेलं एक वाक्य त्या वाक्याचा आधार धरून तो जर तुम्ही आज तुम्ही व्हिडिओ दाखवत असाल तर तुमच्या बुद्धीची किव येते आम्हाला अहो दोन अडीच वर्षापूर्वी तुम्ही त्या नरेंद्र मोदीला अमित शहाला कुठल्या भाषेमध्ये टीका करत होता हे सगळं महाराष्ट्राला माहित आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा या देशाच्या पटलावरून हद्दपार झाले पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना पाऊल ठेवू नका अशी भाषा तुमची होती राज ठाकरे तो व्हिडिओ आम्ही दाखवू का जनतेसमोर अजित पवारने धरणात मुतण्याची भाषा केल्यानंतर अजित पवार आता तुम्हाला मत नाही मूत मिळेल अशी भाषा करणारे तुम्हीचा राज ठाकरे तुम्हीच आज तुम्ही सत्तावीस वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे सुष्माताईचा अरे ज्या सुष्माताईने एक ते दीड वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केला दोन वर्षापूर्वी ज्या गद्दारांना चाळीस गद्दारांना आजपर्यंत शिवसेनेने एवढं दिलं तुम्हालाही शिवसेनेने तुमचं नाव ही शिवसेनेमुळे वाढलेलं बाळासाहेब ठाकरेंमुळे मातोश्रीमुळे तुम्हीही गद्दारी केलेली आहे आजपर्यंत तुमच्यासारख्या लोकांना एवढं दिलं त्या एकनाथ शिंदेला आणि त्याच्या चाळीस जे गद्दार गेलेले आहेत आमदार त्यांना आणि ते तेरा जे गेलेत खासदार यांची लायकी नव्हती त्यांना आमदार खासदार मंत्री ग्राम विकास काय ते नगरविकास मंत्री केलं तुमची लायकी नसताना सर्व दिलं शिवसेनेनं तुम्हाला तरी तुम्ही गद्दारी बनलात पण जी व्यक्ती राजकारणात नव्हती जी व्यक्ती आजपर्यंत शिवसेनेचा काही संबंध नव्हता हो ती पडत्या काळामध्ये ज्यावेळेस उद्धव साहेब आजार होते त्यावेळेस शिवसेनेमध्ये आली आणि अख्खा महाराष्ट्रभर ज्यांनी रान पेटवलं गद्दारांच्या विरोधात ती व्यक्ती म्हणजे सुष्माताई अंधारे भले त्यांनी बोलले असेल सत्तावीस वर्षापूर्वी पण आज त्याच बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना वाढवण्यासाठी सुषमा अंधारे जेव्हाचं रान करत आहेत रक्ताचं पाणी करत आहेत त्याचा आम्हाला अभिमान आहे या गद्दाराने शिवसेना संपवण्यासाठी या भारतीय जनता पार्टी बरोबर विडा उचललेला नाही सुपारी घेतलेली आहे त्या सगळ्यांची कर्दन काळ जर कोण असेल तर ते सुष्मादा अंधारे आज देवेंद्र फडणवीसला या विधानसभेमध्ये सुष्मादाचं नाव घेतल्याशिवाय पर्याय राहिला नाही आणि चक्क आज राज ठाकरे सुद्धा सुषमाता अंधारे यांच्यावर बोलतोय म्हणजे राज ठाकरेंची पातळी किती खाली आलेली आहे याच्यावर दिसून येत म्हणजे सुषमा अंधारे हा विजय सुषमा अंधारे यांचा हा विजय आहे पराभव नाही सुष्माताई अंधारे यांचा हा विजय एक प्रकारे सुषमाता अंधारे यांना काय फरक पडत नाही तुम्ही किती जरी व्हिडिओ दाखव तुमचे व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्र देशाने बहिलेले तुम्ही कोणाकोणाला शिव्या घातलेल्या आहेत कुणाकोणाला कुणाकोणाची आई बहीण काढलेली आहे सगळं बघितलंय महाराष्ट्र जनते म्हणून राज ठाकरे स्वतःचं पहिला बघा स्वतःचं ठेवायचं आखून दुसऱ्याचं बघा वाकून ही सवय झाली आहे तुमची आजपर्यंत आम्ही तुम्हाला कधी बोललो नाहीत का बोललो नाहीत उद्धव साहेबाचे भाऊ आहेत तुम्ही म्हणून आम्ही बोललो नाहीत कुठेतरी एक ठाकरे तुम्हाला आहे म्हणून आम्ही आजपर्यंत बोलतो पण तुम्ही एवढी पातळी तुम्ही खाली घालवली आहे तुम्ही त्या नारायण राणेच्या जा पंक्तीत जाऊन बसलेला तुमच्याबद्दल जो आदर होता मनामध्ये तो आदर आता संपलेला आहे परापरा तुम्ही म्हणत होता की मी दुसऱ्याची लेकरं अंगावर खांद्यावर मला खेळायची गरज नाही माझी माझी लेकरं माझ्या कड्याला खेळवतील मग श्रीकांत शिंदे नरेश मस्के का तुमची लेकर आहेत का श्रीकांत शिंदे नरेश मस्के तुमचं लेकरू आहे का नारायण राणे तुमचं लेकरू आहे का त्याच्या प्रचाराला तुम्ही जाहीर सभा घेताय म्हणून तुम्ही एकवचने कधी राहिला नाहीत राज ठाकरे वारंवार भूमिका बदलणे वारंवार सुपाऱ्या घेणे आणि आपलं भाषण करणे हेच हाच उद्योग राज ठाकरे तुमचा राहिलेला आहे उद्धव साहेब तुमचं आयुष्यामध्ये कधी नाव घेत नाहीत काय घेत नाहीत कारण की एक संस्कार आहेत उद्धव साहेबांचे जे संस्कार दिलेले आपल्या घरची भांडणं बाहेर चवाटारा कधी आयुष्यामध्ये आणायची नाहीत हे बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार आहेत तुम्ही जग जाहीर उद्धव साहेबांना बोलताय काही फरक पडत नाही आमची शिव आम्ही एकवीस ठिकाणी उभे आहोत आणि एकवीस पैकी एकवीस आणि या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस लोकसभेला जागा महाविकास आघाडीच्या येणार आहे तुम्ही कितीही सुपार्या घ्या कितीही भाषण करा कुणाची खेळवाय ते खेळवा आम्हाला काही गरज पडत नाही आम्ही आमचा पक्ष आम्ही कट्टर शिवसैनिक या महाराष्ट्रातील करोडो शिवसैनिक उद्धव साहेबांच्या पाठिंबा बक्की उभा आहोत आणि या गद्दाराला काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही त्या एकनाथ शिंदेला आणि त्या जे गद्दार आहेत ना त्या गद्दारांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही आमचे आमचा आत्मा शांत होणार चार तारखेला कळेल या महाराष्ट्रामध्ये अवकात कोणाची आहे जय महाराष्ट्र